नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण जे आहे, ज्या ठिकाणी बसवेश्वर चौक या ठिकाणी आहे. मी आपण पाहू शकता की या ठिकाणी ज्या पद्धतीनं आज पावसाळा चालू होऊन बरेच दिवस झालेले आहे आणि पाहू शकता की या ठिकाणी घाणीचं साम्राज्य एका ठिकाणी म-, नगरपंचायत म-, सा-, सांगते की सध्याच्याला, अ, काम हे प्रगतीपथावर आहे शहराचं, पण आपण पाहू शकता की ही प्रगती आहे का शहराची? आपण पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये शहरातला हा जाणारा मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्याचा बाजूचा मुख्य नाला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या नाल्यामध्ये नळ्या पाहू शकता की त्या नळ्यातून ही प-, पाणी जाऊ शकत नाही आणि न जाण्याच्या मागचं कारण पाहू शकता या ठिकाणी प्लास्टिक आहेत, प्लास्टिकच्या बॉटल आहेत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे, अं, मातोश्री रुग्णालय या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, या एरियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणा-, प्रमाणामध्ये नाल्या बंद झालेल्या आहेत. ती पूर्ण वर येत असल्याचं पाहू शकता की आपण या ठिकाणी जे आहे ते परिपूर्ण पाणी बाहेर येते आणि त्यामुळं रुग्णांना, नातेवाईकांना व रहदारी करणाऱ्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. पुढे चलून पाहूया आपण की ह्या ठिकाणी बघितलं तर आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये बाहेर, अ, त-, बाहेरगावून येणाऱ्या लोकांची रहदारी या रस्त्यावरती जास्त आहे आणि ह्या ठिकाणी जे हॉटेल आहे ह्या हॉटेलमध्ये जास्तीत जास्त बाहेरगावचे प्रवासी हे, अ, प-, फराळ नाश्त्यासाठी येतात आणि ह्या घाणीवर बसलेल्या आळ्या ज्या आहेत त्या किडे असतील किंवा अन्य काही कुत्रे असतील ते हॉटेलला एकदम लगत आहेत. या ठिकाणी पाहू शकता मार्केटमध्ये नगरपंचायत मार्फत साफसफाई तर केल्या जाते, परंतु जो जमा झालेला गरजा आहे, जमा झालेली जी, अ, कचरा आहे ते उचलल्या जात नाही. म्हणून आपण जाणून घेऊया काही अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी यांच्याकडून की ह्यांना ह्यामुळं काय त्रास होत होते. आपल्याला ह्या ज्या कचऱ्यामुळे ते आप-, आपल्याला काय त्रास होतो?
मी सचिन येवले, शिवसेना शहर प्रमुख अर्धापूर शिंदे गट आणि व्यापारी संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. अर्धापूर शहरामध्ये नगरपंचायतची एक हाती सत्ता असताना सुद्धा वारंवार तक्रार करून, लोकांना तक्रार करली, निवेदन देऊन सुद्धा नगरपंचायत ज्या पद्धतीची सुविधा पाहिजे होती त्या पद्धतीची सुविधा आम्हाला भेटत नाही. कोणत्याही नागरिका कुठेही कोणत्याही गल्लीमध्ये असो कुठेही असो घाणीचं साम्राज्य आहे. दुसरी गोष्ट, नालीची व्यवस्था नाही. काल परवा आमच्या एका व्यापाऱ्याचं तिरुमला ॲग्रो एजन्सीचे जे खता कृषी सेवा केंद्र आहे त्याचे जवळपास बारा लाख दहा ते बारा लाख रुपयाचं नुकसान झालं, कारण इथल्या कोणत्याही प्रकारची नाली न काढल्यामुळे त्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे पाण्याच्या याच्यामधून त्याचं दहा ते बारा लाख रुपये व्यापाऱ्याचं नुकसान झालं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे अर्धापूर नगरपंचायतमध्ये पंध गेली पंधरा वर्ष झालं, दोन हजार पंधरा वर्ष झालं त्याच्या एक हाती सत्ता असूनसुद्धा शु छोट्या छोट्या शुल्कसुद्धा छोटे छोटे कामंसुद्धा होत नाहीत. नागरिक सगळे त्रस्त आहेत. याला कारण कोण आणि याला कारणीभूत कोण? आणि अशोक चव्हाण साहेब आमचे भाजपमध्ये आलेले आहेत, परंतु चव्हाण साहेब भाजपमध्ये येऊन सुद्धा या कामाला दिरंगाई का? आता आम्ही पहिले तर विरोधात होतो, परंतु आता सोबत आहोत. महाविकास आघाडी सोबत बी सोबत होतो आणि भाजप असल्यामुळं आता महायुतीचा असल्यामुळं सोबत आहोत. परंतु याला नगरपंचायतच्या या दीर्घ दिरंगाई करणाऱ्या कामाला जिम्मेदार कोण असा प्रश्न जनतेमध्ये सुद्धा आहे आणि आमच्यासोबत आमच्यावर तर आहेच, परंतु जनतेमधून सुद्धा या छोट्या छोट्या गोष्टीसाठी रोष आहे. या रोषसाठी काहीतरी चव्हाण साहेबांनी किंवा नगरपंचायत जी कमी पडते त्यांना विचार करायची गरज आहे. अगर याच्याच्यानं होत नसेल तर आम्ही शिंदे साहेबांना सगळं शिष्यमंडळ मिळून मुंबईला जाऊन भेटण्याचे प्रयत्न करू.
हे असं म्हणजे इथंच आहे की काही अनेक ठिकाणी आहे असं?
अर्धापूर श संपूर्ण शहराची परिस्थिती अशीच आहे. आज नगरपंचायतला विचारलं असता तर त्यानं फक्त एकच गोष्ट बोलतात की बा अर्धापूर नगरपंचायतमध्ये सांगतात की ड्रेनेजचं काम चालू आहे, वॉटर सप्लायचं काम चालू होतं, या दोन्ही याच्यावर लोटून देतात आणि सगळे टेंडर प्रक्रिया चालू आहेत. माणसं काय कचरे उचलणाऱ्याचं माणसाची काहीतरी कमतरता असेल किंवा त्याचं दिरंगाई काय असेल किंवा मग याच्यात सगळं सगळा जर सारांश जर बघितला तर पाकिट कोणाला गेला असेल, एवढाच आहे. अर्धापूर शहरातले जर तामसा चौकाची जर परिस्थिती बघितली तर तुम्ही अक्षरशः आश्चर्यजनक होता, कारण आता तुम्ही व्हिडिओमार्फत दाखवा यांना की किती नाल्या कचऱ्यानं भरलेल्या आहेत आणि हे काढायला दिरंगाई कोण, नगरपंचायत जिम्मेदार आहे, कोण आहे जिम्मेदार?
मार्फत काय पावलं उचलणार भविष्यात?
नाही, अगर नगरपंचायतनं जर या आठ दिवसामध्ये हे जर काम केलं नसेल तर आम्ही शंभर टक्के निवेदनाद्वारे आंदोलन करण्याचा इशारा आम्ही करू, आंदोलन देऊ. जरी करता शिंदे साहेब जरी आमचे सत्तेत असलो, आम्ही जरी सत्तेत असलो तर जे लोक नागरिकांच्या आरोग्यासोबत नागरिकांचे प्रश्न जर सोडित नसतील तर आम्हाला ठोक पाऊल तर आम्ही शिवसेना स्टाईलनं उचलणारच.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी अर्धापूर येथील नागरिकांच्या समस्या. खरंच हे सत्य आहे की अर्धापूर नगरपंचायत एका साईडनं विकासाच्या नावानं टाहो फोडते आणि दुसरीकडं पाहिलं, प्रत्यक्षामध्ये जर ग्राउंडवर पाहिलं तर विकास कुठेही दिसत नाहीये. मी Bhagyashesh wartaसोबत आपलं सहर्ष स्वागत केलं होतं, करत आहे आणि करत राहीन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.